ही लय आयटम वेगळा आहे बाबा, खतरनाक. काल परवा तर रील्स मला मला वाटतं एक आम्हाला कॉलेज केलं होतं, मला फोन यायला लागले सारखे, कसं काय झालं असं. वा वा वा. पण राम आपली सेवा सादर करत. रामाने आज गुरुजींकडनं गंडा बांधलेला आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे खास.
तर मला इथं काही पहिलं म्हणजे पहिल्यांदाच या मंचावरती आहे, म्हणजे कधी गाणं म्हणलेलं नाहीये. गुरुजींनी आज मला कंडा बांधलेला आहे. तर माझी पण इच्छा होती गाणं म्हणायचं, तर गुरुजींचंच गाणं येते, एक कडवं म्हणून दाखवतो. आलं गेल्याच भल्या भल्याच, आलं गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेणं देणं नाही, अहो नाही, कुणाच घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी लाखाबाई, लाखाबाई, मी आणि माझी लाखाबाई, लाखाबाई, मी आणि माझी लाखाबाई. तिनं मला लावला जीव गुलाबानी वाडे, रानतमी पाखरू बन लेकरावानी लाडे. तिनं मला लावला जीव गुलाबानी वाडे, रानतमी पाखरू बन लेकरावानी लाडे. लाखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लाखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. अहो कसं मी आणि माझी येडामाय, मी आणि माझी येडामाय.
नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलो तरी आली या घरात. नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलो तरी आली या घरात. मग नानाला साथ, शिरावर हात, नानाला साथ, शिरावर हात, कशी कन्नडवरती नवलाय कशी मी आणि माझी येडामाय, मी आणि माझी येडामाय. आल्या गेल्यात कुणाचं घेणं देणं नाही, कसं बरं का? कुणाचं घेणं देणं नाही, कसं मी आणि माझी येडामाय, येडामाय, मी आणि माझी येडामाय. तर महत्वाचं म्हणजे मी जिथं आहे तिथं माझ्यावरती येडामाईचा हात आहे. मी जी आहे तिथं ती फक्त येडामाईमुळे, एवढंच बोलल, बाकी काय नाही बोलणार.
हा रामभाऊ म्हणजे खूप मोठा रील स्टार आहे. आमचा आशू वाल्मिकी हा खूप मोठा रील स्टार आहे. आमचा विशाल VN आप्पा म्हणून ज्याचं नाव तुम्ही युट्यूबला, इंस्टाग्रामवर बघता. ही सगळी मंडळी उत्कृष्ट अशी मोठ्या लेवलचे रील स्टार आहेत. ज्यामध्ये आमचा बाबा बाबा वगैरे कुठे बाबा आजा पवन थोडं पुढे. बाबा एक छान रील स्टार आहे. अजून कोण रील स्टार हे ना आमचा साल्वे, ऋषी साल्वे. ह्या सर्वांना तुम्ही रोज झोप लागूस तर तुम्हाला युट्यूबवर रील्स बघता, रील्स ते सगळ्यांना बघता तुम्ही ह्या सगळ्या लोकांना. आणि ही सगळी एवढी प्रामाणिक आहेत मुलं की ह्यामधले सगळे हे जे आहेत हे मला गुरु मानतात. हे माझं मोठं भाग्य आहे, हे मला गुरु मानतात. हे अभिनयामध्ये एवढं उत्कृष्ट नाव आहे आणि त्यामधला हा रामा जो आहे आपला, तो रामा ह्याला गुरु गड्डा मानलाय, कारण की त्याला गाण्याचे खूप छान ज्ञान आहे. आता तुम्ही ऐकलं, आता त्याला गाण्यात सुद्धा मी पुढे घेणार आहे. जसं काही रील्स मध्ये जसं आहे तसं गाण्यात सुद्धा पडतो. पुढच्या वर्षी तर आपलाच गाणार तुम्ही माझ्यावर, हा तुम्हाला माझा. आणि अशी ही रील्स मंडळी, या सर्वांनी या गुरुपौर्णिमेसाठी अहोरात्र कष्ट केले आणि ही आमच्या आशूची टीम आहे. आशू हे सगळे मित्र एकत्र आहेत आणि या सर्वांनी खूप छान या कार्यक्रमासाठी अहोरात्र कष्ट केले. या सर्वांनी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्या बात. आणि असंच उत्तरोत्तर तुमचं प्रेम या मुलावर पाहिजे. दुसरी गोष्ट, आशूच्या या चॅनलला, चॅनलचं नाव आहे मराठी मेलडीज, या चॅनलसाठी आम्ही दोन गाणी केले, ज्याच्या गाण्याचा गीत संगीत गायक मी आहे आणि सर्व टीम त्याचा व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही त्या गाण्यावर पण लक्ष द्या. जसं माझ्यावर प्रेम करता तसं या लोकांवर पण प्रेम करा आणि गाण्याला भरपूर साथ द्या, ही सरिते व्यक्त करतो. आणि पुढचा त्या ठिकाणी गायक जो गाणार आहे तो सनी पटोले. कोणतं? काय नाही, आता जे गाणं केलं, हा आता जे गाणं केलं ते ह्या.